त्याकडे जाण्यासाठी समोर गाडी लागले व मंदिर परिसर उजव्या बाजूसाठी उजव्या बाजूला आपण गाड्या ठेवल्या मंदिर परिसरमध्ये व बस स्टॉपवर जाण्यासाठी.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, नाट्यरसिक मंच आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने दरवर्षी शिर्डीमध्ये पारायण सोहळा आयोजित केला जातो. आज या वर्षीच्या पारायण सोहळ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. या पारायण सोहळ्यामध्ये यावर्षी जवळजवळ चार हजार महिलांनी सहभाग घेतलेला आहे. या चार हजार महिलांना पाच वाजता पारायण संपल्यानंतर घरी जाण्यासाठी ज्या काही अडचणी निर्माण होतात किंवा त्यांना घ्यायला कोणाला तरी यावं लागतं किंवा त्यांना बाहेर उभं राहून गाड्या शोधाव्या लागतात, अशा परिस्थितीमध्ये या पारायण सोहळ्यासाठी ज्या महिला येतात त्या महिलांना घरी जाण्यासाठी सुविधा व्हावी म्हणून शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील यांनी मोफत रिक्षा सुविधा सुरू केलेली आहे. महिलांना घरी जाताना त्यांची कुणी छेड काढू नये, त्यांच्या ज्या गळ्यातले गंठन वगैरे सोन्याच्या ज्या आभूषण असतात ते कोणी चोरून नेऊ नये, चेन स्नॅचिंग होऊ नये म्हणून कैलासबापू कोते पाटलांनी ही सुविधा सुरू केलेली आहे. महिलांच्या याच्यावर काय प्रतिक्रिया आहे ते आता आपण पाहून घेऊ आणि त्याचबरोबर जे रिक्षा चालक आहेत त्यांच्या त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की कशा पद्धतीने सुविधा पुरवली जाते, किती दूरवर महिलांना सोडलं जातं आणि किती याचा खर्च येतो, कोण या खर्च हा सगळा खर्च कोण उचलतं. साई सिद्धी ट्रस्टच्या मदतीने ही सगळी सुविधा पुरवली जाते, परंतु रिक्षा चालकांकडूनही आपण जाणून घेऊ की नेमकं कशा पद्धतीने हे सगळं चालतं.
आम्हाला म्हणजे ज्या रिक्षांची सुविधा अ, पुरवलेली आहे कैलास बापू कोत कोतेंनी. आम्हाला म्हणजे पारायण संपल्यानंतर खूप दूर जावं लागतं, तर आम्हाला या रिक्षा मोफत असल्यामुळे म्हणजे कैलास बापून ठेवल्यामुळे खूप आनंद वाटतो. आमची कोणी छेड काढू नये, काही हे करू नये, त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतं का आम्हाला ही सुविधा ठेवल्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. अं, आम्हाला ही सुविधा असल्यामुळे खूप छान वाटतं. आम्ही घरी पण लवकर वेळेवर जातो, त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत आम्ही वेळेवर घरी जाण्याबद्दल आणि आम्हाला ही रिक्षा मोफत असल्याबद्दल. Thank you.
आता तुम्ही दोन तीन दोन तीन तिसरा दिवस आहे आज पारायणाचा, दोन तीन दिवसापासून तुम्ही सलग रिक्षाचा वापर करताय का?
हो, खूप सलग रिक्षाचा वापर करतोय आणि आम्हाला घरी जायला काहीच अडचण येत नाही. आम्ही घरी खूप वेळेवर जातो आणि घरचे म्हणजे वाट बघावं नाही लागत. बा पारायण करतो पण आम्ही घरी वेळेवर जातो. रिक्षा मोफत ठेवल्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
पारायण चालू असताना माझ्या पाठी चमक निघ- निघाली, त्याच्यामुळे मी बा- बाबांचं नाव घेऊन पाठीला हात फिरवला, माझी चमक राहिली बाबा पाठीची. मला खूप आनंद वाटला.
आता काही त्रास होतोय का तुम्हाला?
नाही, काहीच त्रास नाही, एकदम आनंदी आनंद वाटलं. मला वाटलं माझं पारायण होतं का नाही होतं, मला खूप श- हे वाटत होतं, पण माझं पारायण झालं, चांगलं झालं, व्यवस्थित झालं.
आणि आता तुम्हाला घरी जायला पण व्यवस्था झाली.
हा, ज- घरी जायला तर खूपच भारी व्यवस्था केली तुम्ही, खूप म्हणजे खूप व्यवस्था केली. अशी कुठे एवढं व्यवस्था नाही आहे, पण खूप छान केली.
आता ही व्यवस्था आम्ही नाही केली, कैलास बापू कोते पाटलांनी केलेली आहे. काय म्हणता त्यांची?
त्या- त्यांना सांगा आमचा खूप खूप आशीर्वाद, आमच्यासाठी खूप वर्ष जगावा आणि साई पारायण करा, नमन जाण्याची सोय करा, एवढीच अपेक्षा आहे.
कुठं चाललंय तुम्ही, कुठून येत आहे पारायणासाठी?
राहत्यावरून.
आता ही जी गाडीची सुविधा आहे तुम्हाला कैलास बापू कोते पाटलांनी मोफत मध्ये सुविधा पुरवली, काय वाटतं तुम्हाला त्यांच्याविषयी?
चांगलं वाटतं.
तुमची कोणती अडचण दूर झाली नेमकं याची?
जाण्या येण्याची.
आधी तुमच्या घरी काही वाहन वगैरे तुम्हाला कोणी घ्यायला यायला म्हणजे नाहीये, त्याच्यामुळे
हा कोण नाहीये.
कैलास बापूंचे काही आभार मानणार आहे?
हो, मग मानायलाच पाहिजे ना, आभारी आहे त्यांची.
खूप आमची व्यवस्था केलेली आहे पारायणवाल्यांनी, खूप छान वाटतंय आम्हाला. आम्ही येवल्यावरून आलेलो आहे.
ही सुविधा जी आहे ती कैलास बापू कोते पाटील आहे, शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष, त्यांनी ही सुविधा सुरू केली आहे. काय वाटतंय त्यांच्याविषयी?
खूप छान वाटतंय, खूप मस्त सुविधा केलेली आहे. माझं हे पहिलंच वर्ष आहे, अचानक बाबांनी मला बोलवलेलं आहे. मी पारायणाला बसले पण खूप इतकं छान वाटतंय इथं बस कधी खूप सुविधा केलेल्या ठेवलेल्या आहे.
कुठून येता तुम्ही पारायणासाठी?
मी येवल्यावरून आलेली, येवल्यावरून इथं आलेली आहे, मुलीच्या तिथं पारायण करते. अचानक बाबांनी बोलवलंय मला, माझं ऑपरेशन होईल तरी मी आलेली. बाबांनी छान सुविधा केली, सोय बी खूप आहे, पारायणला खूप छान वाटतंय आम्हाला, एकदम आनंद.
आता तुम्ही या गाडीचे चालक आहे?
हो, चालक आहे.
कुठून कुठून येता ही गाडी?
शिर्डीवरून राहत्याला घेऊन जातो.
पारायण पारायणार्थी ज्या महिला आहे त्यांच्यासाठी?
हो, पारायणार्थी महिलांसाठी फ्री सेवा चार ते पाच वर्षापासून कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सचिन भाऊ कोते, आबी भाऊ कोते, विशाल भाऊ कोते, तांबे पाटील सर्वांच्या सहकार्याने ही सेवा आम्ही फ्री चार ते पाच वर्षापासून करतो.
आता याच्यात किती महिला बसलेल्या या गाडीमध्ये?
याच्यात पंचवीस महिला बसलेल्या आहे.
आणि कुठपर्यंत घेऊन जाता? राहतापर्यंत?
हो, राहत्यापर्यंत, पिंपळवाडीपर्यंत, एकुरक्यापर्यंत.
त्यांना तुम्ही घरपोच सोडता?
घरपोच फ्री सेवा करतो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई सच्चरित्र पारायण दोन हजार सन दोन हजार पंचवीस सालाबाद प्रमाणे आम्हाला कळवण्यात आनंद वाटते. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळवण्यात आनंद वाटतो की सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी महाराष्ट्राचे लाडके मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू कोते पाटील तसेच आमचे साई सिद्धी रिक्षा संघटनेचे अध्यक्ष अरविंद आप्पा कोते, सचिन भाऊ कोते तसेच रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली साई सिद्धी रिक्षा संघटना हजार रूम साई आश्रम येथून आम्ही मोफत रिक्षा महिलांना, ज्या माता भगिनी आमच्या पारायणाला बसलेल्या आहे त्यांना आम्ही दरवर्षी प्रमाणे ह्याही वर्षी मोफत त्यांना घरपोच सेवा करतो.
आता ही जी सगळी सेवा दिली जाते याचा सगळा खर्च कोण उचलतं, कोण करते?
याचं सगळं बाप्पू करतात आमचे कैलास बापू कोत्यांचं सगळं मार्गदर्शन, सर्व खर्च बापूंचाच असतो आम्हाला, विनामूल्य असं आमची सेवा राहते आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली चालतं आमचं.
आणि ही जी सेवा पुरवली जाते किती वर्षापासून पुरवली जाते बाबा?
ही सेवा साधारण आता जसं इथं पारायण आलंय, चार वर्ष झाले आता, आता हे आमचं चौथं वर्ष आहे. पहिलं पारायण तिकडे बसायचं, तिकडे पण आम्ही सेवा द्यायचो, इथं पण इथं आल्यापासून साई आश्रमला आल्यापासून इथं पण सेवा देतोय आम्ही.
किती रिक्षा लावलेल्या आहे इथं सगळ्याच्यासाठी?
आमच्या साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या अडीचशे रिक्षा आहे, पाचशे रूम हजार रूम दोन्ही मिळून आमच्या.
आणि म्हणजे कुठपर्यंत तुम्ही सेवा देता? म्हणजे कुठपर्यंत सोडता, किती अंतरापर्यंत सर्व्हिस आहे?
इथून करोडोबा नगर आहे, शिर्डी पूर्ण परिसर, शिर्डी राहता राहत्याला मोठे टेम्पो ट्रॅव्हल ठेवलेले आहे,
म्हणजे एक चार पाच किलोमीटरच्या रेंज मध्ये तुम्ही सोडताय लोक.
नांदुरकी, राहता, शिर्डी, कणकुरी, इकडं सावळेवेर, हा जेवढ्या एरियातल्या महिला माता भगिनी आपल्या तेवढ्यांना आपण सोडण्याचं एक बापूंच्या मार्गदर्शनाखाली चालतंय हे काम.
सचिन भाऊ, बापूंनी एवढा छान उपक्रम इथं राबवलेला आहे, काय वाटतं तुम्हाला पुढे आणखी भविष्यात याच्यामध्ये काही बदल करणं, काही वाढवणं, याच्यामध्ये काही वाटतंय का तुम्हाला करता येईल?
नाही, सर्वात सर्वात प्रथम साई पारायणला जे महिला भक्त बसलेले आहेत त्यांना सर्वांना सर्वात महत्त्वाचं श्रावण जेव्हा सुरू झाला आहे तर श्रावणच्या पहिल्या दिवसापासून आपलं पारायण सुरू झालं आहे सात दिवसाचं. तर सारा पारायणच्या निमित्ताने ज्या बसलेल्या महिला भगिनी आहेत त्यांना सर्वांना आमच्या साई प साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टचा जो परिवार आहे त्यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. काय होतंय, साधारणतः महिला ज्या आहेत ह्यावेळेस बसलेल्या चार हजार महिला आहेत, तर चार हजार महिलांची व्यवस्था करण्यासाठी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या काही बसेस आहे. साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या अंतर्गत जे साई सिद्धी मालक चालक मालक संघटना ती आहे, साई सिद्धी रिक्षा संघटना पाचशे रूम, साई सिद्धी रिक्षा संघटना हजार रूम, अशा एकूण कमीत कमी दीडशे ते दोनशे गाड्या आहेत आणि ट्रॅव्हलच्या जवळजवळ आमच्या दहा गाड्या आहेत, मोठ्या गाड्या. तर मोठ्या गाड्या ज्या आहेत ते नियोजन आहे ते शिर्डी साकुरीच्या राहता राहता वगैरे जातात. आणि दुसऱ्या ज्या आहे तर जो परिसर आहे शिर्डीचा, तर काय होतं एका वेळेस जेव्हा महिला निघतात तर साईबाबा संस्थांच्या पण बसेस एवढ्या कव्हर करू शकत नाही, तर त्यामुळे त्या रिक्षामध्ये कमीत कमी तीन तीन चार चार बस स्टँड असेल, द्वारकानगर असेल, पिंपळे रोड असेल, नांदुकी रोड असेल, कणकुरी रोड असेल, गणेशवाडी, प्रसादनगर, म्हणजे शिर्डीचा सर्व एरिया कव्हर केला जातो. आणि शेवटची महिला जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत एकही रिक्षा इथून हलत नाही, तोपर्यंत रिक्षांची येण्या जाण्याचं ते जो हे चालू आहे त्यांच्या ट्रिप चालूच राहतात. आणि ही ही बाबांनी दिलेली ही संधी आहे आणि त्या संधीचा संधी देण्यासाठी सर्व जे परिवार आहे, साईसिद्धीच्या चालक मालक असतील, साईसिद्धी रिक्षा संघटनेचे पाचशे रूम हजार रूमचे जे जे पण पदाधिकारी आहे, जे पण कर्मचारी, सर्व ड्रायव्हर आहे, सर्व त्याच्यामध्ये आनंदाने सहभाग आहेत. आपला घरचा परिवार असल्यासारखा होता. फक्त इथेच नाही तर सामुदायिक विवाहामध्ये सुद्धा यांचाच हातभार असतो सर्वांकडे. तर त्यांचा आता ते त्यांना सामुदायिक विवाहाचं जे पंचवीस वर्षाचा कार्यकाळ गेला आहे तेव्हापासून ती सामाजिक उपक्रम करण्याची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळे जो पण काम असेल हे तन्मन धनाने कोणीही काही मोबदला वगैरे काही घेत नाही, सर्व फ्री ऑफ कॉस्ट आपण सर्व मोफत सेवा पुरवली जाते.
साधारणतः ही आता सात दिवस ही सेवा पुरवली जाते, तर ह्या सात दिवसाचा असा साधारणतः किती खर्च उचलत असेल या गोष्टी?
नाही, आता खर्च म्हणण्याऐवजी सर्वात महत्त्वाचं आता ते बापूंनाच माहिती खर्च किती असतो, पण याच्यामध्ये की सर्व जे आहे सर्व स्वतःच्या घरचं घरच्या महिला भगिनी आहेत या याप्रमाणे सर्वांना वागणूक दिल्या जाते. आणि इथे काही ट्रॅफिक कंट्रोलिंगचा असन, पोलीस डिपार्टमेंट असन, सिटी ट्रॅफिक पोलीस असन, साईबाबा संस्थांचे कर्मचारी, साईबाबा संस्थांचे सिक्युरिटी ऑफिस असेल आणि दुसरे जे पण आहे इथे पदाधिकारी आहे साई सिद्धीचे, ते सर्व की इथे चेन स्नॅचिंग नाही झाली पाहिजे, कोणी छेडछाड मुलींची नाही झाली पाहिजे, महिलांची छेडछाड नाही झाली पाहिजे, याची सुद्धा दक्षता घेतात. आणि शेवटच्या महिला जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत सर्व इथे थांबतात आणि सर्वांना सुखरूप पोहोचवण्याची जबाबदारी असं पार करतात.
तर कैलास बापू कोते पाटील खर्चाचा कोणत्याही प्रकारचा विचार न करता महिला सुरक्षेला प्रथम प्राधान्य देण्याच्या हेतूने कैलास बापूंनी ही सगळी सुविधा महिलांसाठी सुरू केलेली आहे.